काय टाकतो ना खाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आमचा भाऊ आहे सचिन, बघू शकता. आज त्याचा गाण्याचा कार्यक्रम आहे. गाणं म्हणजे घाटावरचा आपला कसा गाणं असतो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि बघू शकता हा बिझी आहे जरा थोडंसं, आमंत्रण वगैरे सांगायचं चालत पाहुण्या रावळ्यांना. आणि इकडं गाण्याचं बघू शकता, इथे झालेला आहे कार्यक्रम. थोडक्यात माहिती काय आहे ते मावशी सांगतात आहे पुढे, आणि काय काय आजच्या दिवशी असतं ते आपण सगळं बघूया आणि तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारचा गाणं असतो आणि काय. तर कंटिन्यू राहा, स्टे ट्यून.
हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
म्हणजे काय असतं?
चांगल्या सौभाग्याची ही सुरुवात असते.
होय
तर ही करायचं ना, ही पहिल्यांदा ही कार्यक्रम.
होय, म्हणजे हां हां
मुलगा नवरदेव झाला, मुलाच्या घरी, हा मुलीच्या घरी पण आणि मुलाच्या घरी पण हे असला कार्यक्रम असतो हळदी कुंकाचा.
हां, मुलीच्या घरी पण असतं.
आणि इथून पुढे सुरुवात होणार मग सगळ्या कार्यक्रमाला.
होय, म्हणजे होय, म्हणजे अच्छा, पहिल्यांदा गाणं आपलं होणार.
हा हा ही बामणाखंडच काढावा लागतो बघून.
हां हां, म्हणजे हळद हळकुंड वगैरे असे हे करतात ना?
तर पानजणी हा कुंडवली दळते ते शिजवून आणि ती तांदूळ, साखर, पानाचा विडा, हे कार्यक्रम असतोच, कुठं बी असतो हे सुरुवातीला.
हां हां, हे बघा गाण्याचा कार्यक्रम.
हम्म हळदी कुंकाचा कार्यक्रम, गाण्याचा कार्यक्रम आहे.
हां, गाण्याची मेढ रवलेली बघा, बघू शकता. हे म्हणजे
ही मुहूर्तमेढ रोवत असताना ब्राह्मण काका अशा व्यक्तीचं नाव सुचवतात की त्याच्या हातूनच ही मेढ रोवली. ही मेढ रोवली आमच्या चुलत्याने, दादासाहेब काळे पाटील.
Johnny, Johnny, eating sugar.
चुलीवरचे लाडू पहिल्यांदा कळ्या पाडल्या जातील, त्याच्यानंतर चुरून पाक बनवून त्याचे लाडू बांधले जातील.
पन्नास किलोचं.
लाडू किती होतील पन्नास किलो? हा, हजार माणसाचा.
हे सगळं चण्याचं पीठ आहे पन्नास किलो. त्याच्यासाठी पन्नास पंचावन्न किलो साखर वापरलं जाते आणि साधारणतः चाळीस लिटर एवढं पाणी वापरलं जातं याला. आणि त्याच्याद्वारे ह्या झारा आहे त्याच्याद्वारे कळ्या पाडल्या जातात आणि तेलामध्ये तळतात. कळ्या पाडल्यानंतर ह्या कळ्या चुरण्यासाठी काही विशिष्ट ठिकाणी जात असतात. भावभावकीतील लोक, शेजारी पाजारी सगळे मिळून एकजुटीने येतात आणि हा कार्यक्रम एकदम अक्षरशः चांगल्या रीतीने पार पाडतात.
हो म्हणा, खवाट म्हणू नका, आपलं गाणं म्हणा.
फुटू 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 अगं मग तू काढ की बाया गळा मग. फुटू फुटू बी कराई ना की मला मी म्हणते की उचल.
हा. काही टाकतोय ना खाली टाक.
एका साईडला कळी चुरत होते महिला मंडळ तसेच पुरुष मंडळ आणि एका साईडला महिला मंडळ बांगड्या भरत होत्या.
हो कॅशियर, ओ कॅशियर, किती कॅश झाले?
हजार रुपये.
जमा फक्त हजार.
जास्त झाले असेल, अजून राहिले की माणसं भरायचे. कॅश किती झाली माहिती का?
हम्म? होय.
जाऊ का उठून आपली मग?
कसं वाटतंय हाताला? हा काय तर त्याला कसं वाटतं?
स्पेशल आहे म्हणा इकडलं.
स्पेशल लाडू, स्पेशल लाडू. एका साईडला कळ्या चुरत चालला तोपर्यंत आचारी बुवा यांनी एका साईडला लगेच पाक ठेवला. पाण्यामध्ये साखर टाकून पाक येईपर्यंत असं अलगद घोळायला लागतं.
साखर किती टाकली याला?
साखर पन्नास किलोला पंचावन्न किलो,
अच्छा, म्हणजे पाच किलो एक्स्ट्रा टाकली.
पाच किलो लागतं.
आणि पाणी किती असेल हे?
साधारण पाणी असेल की चाळीस रुपये.
चाळीस लिटर आहे. चाळीस चाळीस लिटर पाणी, पंचावन्न किलो साखर आणि पन्नास किलो आपलं हे पीठ आहे लाडूचं.
पाक तयार झाला की नाही हे चेक करण्याची एक सोपी पद्धत मला पाहायला मिळाली. यांनी उलतान पाकमध्ये भरून काढलं आणि बोटावरती पाक घेतला थोडासा.
झालं आहे ना?
हां, ज्या वेळेला अशी तार तुटत नाही त्यावेळेला म्हणायचं पाक आला.
अच्छा, म्हणजे असं चिकट तार झाली पाहिजे ना?
हां, बोट बोट खालीवर की करून बघायचं.
हां हां.
हां, जर तुटलं तर म्हणायचं नाही आली, आणि जर नाही तुटलं तर म्हणायचं पाक आला.
अच्छा. अच्छा, हां बरोबर, तुटत नाही आता हे ना?
हां, आता पाक आलेला आहे.
बरोबर. बरं. कळी मिक्स करायची चालली इथं. हलवा हलवा.
करून टाका.
क्वेश्चन टाकतो.
माझ्या रागूचा ग एवढा रागू पती वरता वरता खाली बस गे पती वरता वरता खाली बस पती वरता वरता खाली बस पती वरता वरता देवीचा ग देवायाळ मी का लुटीती लुटीती पटांग.
नवीन नवीन आचार्य आमचा हातभार लावा गेलेला आहे.
खांद्या कुणाला खायचं ते तर काय खायची वस्तू आहे
का मनुको बिनुको नाही तर
काढा नितीन ते टपात आम्ही बांधतो त्याचं.
अरे त्यांना काढू पितळी आणा, पितळी एक.
परत नाही तर किती
हे देवाचं बरं का, आत ठेवा. उष्ट झालं म्हणजे परत देव
देव. हा
लाडू बांधायचं झालं की ज्या ठिकाणी लाडू ठेवलेत स्टोरेज रूम, त्या ठिकाणी गेलो आणि बघायला लागलो किती लाडू असतील.
तरी अंदाज किती असतील ही?
शिवाय असतील की पाचशे असतात.
हा पाचशे नाही वाटत एवढं. पाचशे.
तीन पोते लाडू किती हवं?
तीन पोत्याचा लाडू का?
हां
तीन पोती ना?
हां, साखरेची तीन पोती आणि तीन पोती ह्याची डाळीची.
हा.
मित्रांनो, गाण्याचा व्हिडिओ तर संपवत आहे. गाणं आपला झालेलं आहे, लाडू बांधायचे झाले आहेत. तसेच अजून तुम्हाला काही काही गोष्टी मी दाखवलेल्या आहेत. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन आलेला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.